नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतून प्रेक्षकांचे मनोरंजन करणारा अभिनेता सार्थक म्हणजेच अभिषेक रहाळकर हा नुकताच लग्नबंधनात अडकला आहे. तर मंडळी, जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर अभिनेता अभिषेक रहाळकर हा नुकताच लग्नबंधनात अडकला आहे. अभिषेक रहाळकर हा कृतिका कुलकर्णीसोबत लग्नबंधनात अडकला आहे. कृतिका ही प्रसिद्ध मॉडेल आहे आणि त्याच्या लग्नाची खबर फक्त त्याच्या जवळच्याच मित्रमैत्रिणींना होती. त्याची लग्नाची बातमी ऐकताच सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. कालच या दोघांचा साखरपुडा पार पाडला. आज हे दोघे लग्नबंधनात अडकले आहेत. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतील दिव्या गावकरने अभिषेकचे फोटो शेअर करत त्याला लग्नाच्या शुभेच्छा दिल्या आहे. मराठी मनोरंजन कला विश्वातील कलाकार तसेच अभिषेकचे चाहते त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करताना दिसत आहेत. तर मंडळी, तुम्हाला अभिषेक आणि कृतिकाची जोडी आवडली का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.